नमस्कार मित्रांनो, आपल्या कवठेमहांकाळ नोकरी सर्कल या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत SSC GD म्हणजेच STAFF SELECTION COMMISSION यांच्यामार्फत घेतली जाणारी कॉन्स्टेबल जनरल ड्युटी म्हणजेच GD या पदाची थोडक्यात आणि संपूर्ण माहिती आपण सदरच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, सदरच्या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, शारीरिक पात्रता, याची परीक्षा कशी असते, मेडिकल टेस्ट कशी होते, याची निवड प्रक्रिया व यामध्ये कोणकोणते डिपार्टमेंट येतात, त्याची निवड कशी घेतात, त्याबाबत संपूर्ण मार्गदर्शन यामध्ये आपण सदरच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. सदरच्या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे मित्रांनो, हे आपण जाणून घेऊया. सदर भरती ही फक्त 10वी पासवरती घेतली जाते. यामध्ये 10वीच्या बेसवरती सर्व निवड प्रक्रिया पार केली जाते. याची टक्केवारीची अट कोणत्याही प्रकारची यामध्ये घेतली जात नाही. फक्त उमेदवार 10वी पास उत्तीर्ण आवश्यक आहे अशी अट स्टाफ सिलेक्शन GD यासाठी देण्यात येते. यामध्ये वयोमर्यादा ही ओपनसाठी 18 ते 23 वर्ष व कास्टमध्ये जसं की SC, ST, OBC ह्याच्यासाठी काय असणार आहे हेही आपण बघूया मित्रांनो. यामध्ये OBCसाठी 18 ते 26 वर्ष व SC STसाठी 18 ते 28 वर्ष इतकी वयोमर्यादा, म्हणजेच या वयाची मुलं ह्या सदरच्या भरतीसाठी अर्ज करू शकतात. यामध्ये मित्रांनो, भरतीसाठी डिपार्टमेंट ही टोटल 8 डिपार्टमेंट यामध्ये येतात, जसं की BSF, CRPF, CISF, SSB, Assam Rifles, NIA, ITBP या खात्यामध्ये सदरच्या फॉर्म भरून नोकरी मिळवता येते. यामध्ये कॉन्स्टेबल पदाची सर्व भरती प्रक्रिया या टोटल 8 डिपार्टमेंटमध्ये घेतली जातात. तसंच मित्रांनो, भरती कशा पद्धतीने घेतली जाते याचीही माहिती आपण आज देणार आहोत. यामध्ये पहिल्यांदा सर्व विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा घेतली जाते. या लेखी परीक्षेचं कट ऑफ कसे असते हे आपण आता पुढे माहिती देणार आहोत. यानंतर कट ऑफला जेवढे विद्यार्थी पास होतात त्यांचे ग्राउंड घेतली जाते. ग्राउंडचं मेरिट व परीक्षेचं मेरिट असं एकूण या मेरिट यादी तयार केली जाते. त्यानंतर सदर विद्यार्थ्यांना मेडिकलसाठी बोलावले जाते. मगच तुम्हाला त्या एकत्रित मेडिकलचं मेरिट लावून तुम्हाला त्या पदावरती नियुक्ती दिली जाते. तसेच सदरच्या भरतीसाठी परीक्षेमध्ये काय काय एक्झाममध्ये विचारले जातात किंवा कोणत्या प्रकारची एक्झाम असते व किती मार्काची असते हेही आपण आता बघूया मित्रांनो. यामध्ये इंग्लिश लँग्वेज अथवा हिंदी लँग्वेज म्हणजे इंग्लिश ग्रामर, हिंदी ग्रामर ह्याचे 25 मार्क, इंटेलिजन्स आणि रिझनिंगचे 25 मार्क, जनरल अवेअरनेसचे 25 मार्क व मॅथमॅटिक्स एलिमेंटरी मार्क्स 25 मार्क्स असे एकूण 100 मार्काची एक्झाम यामध्ये घेतली जातात. परीक्षेसाठी किती वेळ ही दिली जाते स्टाफ सिलेक्शनकडून हेही आपण बघूया. परीक्षा ही 1 तास 30 मिनिटे म्हणजेच 90 मिनिटे या परीक्षेला तुम्हाला मिळतात. या वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न सोडवणे आवश्यक असते, त्यानुसार त्याचे कट ऑफ लावले जातात. यामध्ये परीक्षेचे कट ऑफ कशी लावतात त्याबाबतही आपण जाणून घेऊया मित्रांनो. यामध्ये ओपन, एक्स सर्व्हिसमॅन यांचे 35% परीक्षेला मेरिट लावतात. तसेच SC ST यांना 33% याप्रमाणे कट ऑफ लावतात. कट ऑफ लावल्यानंतर सदर विद्यार्थ्याला ग्राउंडसाठी बोलवले जातात. सदर ग्राउंडसाठी मुलांची शारीरिक पात्रता ही ओपन, SC व OBC यासाठी 170 सेंटीमीटर उंची सदर विद्यार्थ्याची लागते व ST caste या मुलांना 162 सेंटीमीटर उंची लागते. तसेच ओपन, SC, OBC यासाठी छाती न फुगवता 80 सेंटीमीटर व फुगवून 85 सेंटीमीटर छाती लागते व STसाठी 79 सेंटीमीटर छाती न फुगवता व फुगवून 84 सेंटीमीटर लागते. तसेच शारीरिक पात्रता मुलींसाठीही वेगळी दिलेली आहे. यामध्ये ओपन, SC, OBC यासाठी 157 सेंटीमीटर उंची लागते व STच्या मुलींसाठी 150 सेंटीमीटर उंची यामध्ये दिलेली आहे. तसेच ग्राउंड कशा पद्धतीने आहे हेही आपण आता बघूया. मुलांसाठी ग्राउंड ही 5 किलोमीटरची रनिंग म्हणजे रेस असणार आहे मित्रांनो. ही 5 किलोमीटर तुम्ही 24 मिनिटात पूर्ण करणे आवश्यक आहे. जेवढे मिनिटे जास्त तेवढे मार्क तुम्हाला कमी असं ह्या निवड प्रक्रियेची अट असते मित्रांनो. तसेच मुलींसाठी ग्राउंड ही 1600 मीटरची रनिंग 8 मिनिटे 30 सेकंद या वेळेत पूर्ण करणे आवश्यक आहे. जेवढ्या कमी वेळात तुम्ही पूर्ण कराल तेवढं मार्क्स तुम्हाला जास्त दिले जातात. तसेच सदर भरतीसाठी मेडिकल टेस्ट कशी असते आणि काय काय चेकिंग यामध्ये केली जातात याचीही माहिती आपण दिलेली आहे. यामध्ये तुमच्या डोळ्यांची तपासणी, तुमचं छातीचा एक्सरे चेकिंग म्हणजे कोणतं ऑपरेशन वगैरे झालं आहे का तुमचं, हिमोग्लोबिन, रक्ताची पातळी वगैरे सगळी यामध्ये चेक केलं जातं. त्यांच्या अटीनुसार जर तुमचं मेडिकल परफेक्ट असेल तर तुम्हाला सदरच्या पोस्टसाठी जॉईनिंगचं लेटर लवकरच पाठवण्यात येतात. तसेच सदर भरतीसाठी निवड प्रक्रिया जी होते त्याला किती कालावधी लागतो? तरी मित्रांनो, सदरची निवड प्रक्रिया पूर्ण होणे स्टाफ सिलेक्शन कमिशन याला 2 वर्ष एवढा कालावधी लागतो. म्हणजे 2 वर्षामध्ये त्या विद्यार्थ्याला निवडीचं पत्र डायरेक्ट घरपोच येतं. या पद्धतीने स्टाफ सिलेक्शन GDची भरती घेतली जाते. या प्रक्रियेत अंशतः बदल हा त्यांच्या जाहिरातीनुसार करण्यात येतो, पण तंतोतंत माहिती या पद्धतीनंच भरती घेतली जाते. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सदरच्या भरतीची परीक्षेची तयारी सुरू करा, कारण भरती प्रक्रिया कधीही निघू शकते. त्याचे अपडेट आपण ह्या चॅनलला नक्कीच देणार आहोत. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण संपूर्ण माहिती यामध्ये आपण नोकरीविषयक देत असतो. धन्यवाद मित्रांनो. काळजी.